मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण मोठी अपडेट आणि खुशखबर पाहणार आहोत. तर तलाठी भरतीचा जो काही रिझल्ट आहे मित्रांनो, तर तो आता लवकरात लवकर लागणार आहे. तर मित्रांनो, तीच गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बरोबर तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर पेसा निकालाच्या अगोदरच मित्रांनो तलाठी भरती संदर्भात आपल्याला रिझल्ट पाहायला भेटणार आहे. पेसा निकाल 9 तारखेला लागणार आहे, त्याच्या अगोदर रिझल्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन लिस्ट कधी पाहायला भेटणार आहे, कोणाचे किती मार्क वाढतील आणि ती लिस्ट कधी लागेल मित्रांनो, संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे मित्रांनो. तर पेसा निकालच्या अगोदर तलाठी भरतीचं नॉर्मलायझेशन लिस्ट लागेल, फायनल मेरिट लागेल का, संपूर्ण माहिती आता क्लिअर झालेली आहे मित्रांनो. तर सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. सर्व काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आणि समोरसुद्धा पाहायला तुम्हाला भेटत चालणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण सुरू करूया. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आणि गुड न्यूज मित्रांनो. तर सगळ्याच विद्यार्थ्यांनी, सगळेच विद्यार्थी निकालाची प्रतीक्षा करत होते, प्रश्न विचारत होते, सर मला एवढे मार्क आहे, निकाल कधी लागेल, मी पात्र होईल का, हे होईल का, ते होईल का, असं होईल का, तसं होईल का. तर भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की निकाल कधी लागेल, नॉर्मलायझेशन लिस्ट कधी लागेल. तर जी अपडेट आलेली, तर अपडेटच अशी आलेली मित्रांनो की या ठिकाणी खुशखबर जे सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी. तर पेसाच्या बाबतीत मित्रांनो निर्णय 9 तारखेलाच होणार आहे, 9 जानेवारीला, परंतु त्याच्या अगोदरच रिझल्ट लागण्यासंदर्भात खुशखबर आणि महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तीच अपडेट मी तुम्हाला आता देणार आहे. आता मित्रांनो भरपूर विद्यार्थी विचारत होते की सर मला 128 मार्क आहे, मी तलाठी होऊ शकतो का, माझा हा जिल्हा आहे. आता काही विद्यार्थी 140 वाले विचारताय, काही 150, काही 160 वाले. आता काही विद्यार्थी विचारताय त्यांचं 103 मार्क आहे. आता मित्रांनो 103 मार्क कसं काय पडू शकतात, एका प्रश्नाला 2 मार्क होते, 100 प्रश्न होते, 200 मार्कांचा टोटल पेपर होता, मग 103 कुठून पडणार आहे, 102 नाही तर 104 मार्क पडणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी कन्फ्यूज राहू नका किंवा होऊ नका आणि मलाही कन्फ्यूज करू नका, मी तर कन्फ्यूज होणार नाही आहे. परंतु मित्रांनो असे चुकीचे मार्क कमेंटमध्ये सांगू नका की 103 मार्क आहे, 103 मार्क पडणार कुठून आहे मित्रांनो, तुम्हाला एवढं तरी कळायला पाहिजेत ना. ठीक आहे, आता तुम्हाला सर्व काही सांगतो मी, कोण कोण पात्र होईल, कोणाला तलाठी होता येईल ते पण मी तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर सांगतो की निकाल कधीपर्यंत लागेल, ॲन्सर के कधीपर्यंत लागेल, म्हणजे मित्रांनो नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट ते तुम्हाला मी आता सांगतो मित्रांनो. तर बघा, तलाठी भरतीचा जानेवारीत निकाल, 8 लाख उमेदवार प्रतीक्षेत, 16,000 जणांचे आक्षेप. या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहू शकतात मित्रांनो की बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेतील 2831 प्रश्नांवर या ठिकाणी 16,205 उमेदवारांकडून आलेले आक्षेप आहेत, बरोबर. 146 प्रश्नांमध्ये करण्यात येणारी दुरुस्ती अशा अनेक अडचणींमुळे निकालास या ठिकाणी विलंब होत असून 8 लाख उमेदवार निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र TCS कंपनीकडून या ठिकाणी पाहू शकतात की गुणवत्तापूर्ण निकाल जाहीर करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून जानेवारीत निकाल जाहीर होण्याची शक्यता अप्पर जमाबंदी आयुक्त तथा तलाठी भरती परीक्षा राज्य समन्वय सरिता नरके यांनी वर्तवली आहे. तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. समोर पाहू शकतात मित्रांनो की परीक्षार्थी संख्या म्हणजे परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी, त्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता मित्रांनो, कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही की असं झालं माझा प्रश्न चुकी होता आणि ते होतं आणि TCSची चूक आहे, तर काहीच होणार नाही. हे पाहू शकतात समोर. तर कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून या ठिकाणी पाहू शकतात की अगदी काटकोरपणाने कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. आता निकाल तयार करायची प्रोसेस सुरू आहे. पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो आता 2 दिवसानंतर मित्रांनो संपूर्ण निकाल संदर्भात बातमी आणि माहिती समोर येणार आहे मित्रांनो, पाहू शकतात. तर इथं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पाहायलाच भेटत असेल समोर या ठिकाणी चांगली बातमी 2 दिवसामध्ये पाहायला भेटणार आहे. मग ती नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट संदर्भात असो किंवा फायनल मेरिट संदर्भात, तर ती बातमी ती अपडेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. आता नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याच्यानंतर फायनल मेरिट, त्याच्यानंतर नियुक्ती, हे सगळं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढतील विद्यार्थ्यांचे, तर ज्यांना कमी मार्क आहे मित्रांनो त्यांचे वाढतील आणि ज्यांचे जास्त आहे त्यांचे काही कमी होतील. आता मित्रांनो वाढतील एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो की 6, 7, 8, 10 मार्क वाढू शकतात आणि कमी होतील तर 2, 4, 6, 8 मार्क कमी होऊ शकतात मित्रांनो, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो कोण तलाठी होईल ते नाही ते मी तुम्हाला बोललेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो कॅटेगरीनुसार तुमचं मेरिट लागणार आहे डिटेलमध्ये, त्याच्या बाबतीत मित्रांनो पर्सनली व्हिडिओ मी बनवलेला आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी किती मेरिट लागणार आहे, त्याची लिंक तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहे. तुम्ही पाहू शकतात की तलाठी भरतीचं फायनल मेरिट किती लागणार आहे कोणत्याही कॅटेगरीसाठी, त्यावरून तुमच्या लक्षात एक्झॅक्टली येईल मित्रांनो. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की पेसा निकालच्या अगोदरच आपल्याला तलाठी भरतीच्या मित्रांनो पेसा निकाल 9 तारखेला होणार आहे पेसा आरक्षण बाबतीत, आणि त्याच्या अगोदरच आता आपण पाहिलेलं आहे की आपल्याला मित्रांनो तलाठी भरती निकाल बाबतीत मित्रांनो संपूर्ण म्हणजे मित्रांनो 2 दिवसामध्ये चांगली बातमी पाहायला भेटणार आहे. मग ती नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट असो किंवा फायनल मेरिट बाबतीत असो मित्रांनो, ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर जशी अपडेट येईल तशी मीच तुम्हाला देणार आहे सर्वप्रथम. तर हीच तुमच्यासाठी गुड न्यूज होती मित्रांनो. आता रिझल्ट लागण्यामध्ये जास्त उशीर होणार नाही आहे, लवकरात लवकर आपला रिझल्ट लागणार आहे मित्रांनो जानेवारीमध्ये लवकरात लवकर. तर काही नाही समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका यार. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.